तर फायनली आपण आलेलो आहे श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Bhosale आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण बदलापूर मुळगाव येथील जी खंडोबा टेकडी आहे त्या खंडोबा टेकडीला भेट द्यायला आलेलो आहे. हे बदलापूर गावमधील जी खंडोबा टेकडी आहे ते सर्वात उंच शिखर आहे, म्हणजे सर्वात उंच स्पॉट आहे हा बदलापूरमधला, बदलापूर गावातला. तर तोच आज आपण पाहायला आलो आहे. आणि आत्ता देखील आपल्यासोबत आहेत सह्याद्री वेडे ट्रेकर्स हरेंद्र मंगलमोहन. ही इथं हा प्रवेशद्वार आहे आणि इथून वरती पायऱ्यांच्या साह्याने आपल्याला वरती Trek करत जायचं. आता बघू आपण क- कधीपर्यंत पोहोचू, किती वेळ लागतोय तेही मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये पुढे. तर चला, आता आपण सुरुवात केल्यानंतर इथं काहीच पायऱ्या चढून वर आल्यावर अजून आपल्याला वरती जायचं आहे. पण तत्पूर्वी इथं वाटेमध्ये दोन शिळा आहे, या समाधीच्या शिळा दिसत आहेत, याच्यावर पदचिन्ह आहेत. हे दोन शिळा दिसत आहेत इथे. आता याच्यावर पूर्ण हळद टाकली असल्या कारणाने इथं काही सहसा दिसत नाही आहे, काही नसावंही देखील. चला आपण वरती जाऊ. जागोजागी असं कचरा टाकण्यासाठी कचरा पेटीची सुविधा केलेली आहे. आता अंतिम टप्प्यात आपल्याला इथे हे भक्तनिवास पर्यटक येणारे जे आहे इथे वरच्या खंडोबा देवस्थानाला त्यांच्यासाठी पर्यटक निवास अर्थात भक्तनिवास बांधलेला आहे. अंतिम टप्प्यात आहे, आपल्याला ते मंदिर दिसायला लागलं आहे. हे पहा, आपण आलेलो आहोत खंडोबा देवस्थान देवस्थान मुळगाव येथे.
तर इथल्या ज्या पायऱ्या आहेत ना दोन ते चार, त्या पूर्ण तुम्हाला नाईन्टी डिग्रीमध्ये ओपन करतात. ह्या आता पायऱ्या तुम्हाला बघायला मिळतात.
हे खंडेरायांचे वाहन.
फायनली आपण या ठिकाणी असे
मला थोडा शॉक लागला. आता डोकं इथे होतं तर ही वायर चालू आहे, पेटती वायर आहे ही. थोडासा झटका बसला विजेचा, करंट शॉक लागलाय. इथे आपल्याला कासव तसेच नंदी दिसतोय. हे वरती असं घुमट आहे. इथं खंडोबाचं स्थान आहे आणि असं बाजूने याला प्रदक्षिणा पथ आहे. इथे ज्योतिबाचा डोंगराचा फलक आहे. मंदिराच्या परिसरामध्ये इथे आपल्याला एक दीपमाळही बनवलेली दिसून येते. मंदिराच्या डाव्या बाजूने आपण इथं आता आपल्याला पूर्ण बदलापूर गाव एका दिशेला, तसेच आपल्याला संपूर्ण बदलापूर शहर हे इथं समोर आपल्याला दिसून येत आहे. आणि समोर पाठीमागे तो डोंगर आहे.
तो ताहुली ताहुली तसेच पुढे आपल्याला नाखींची ती रीच दिसते आहे. तसेच समोरच्या बाजूला आपल्याला इथे धुरकट दिस मला स्पष्ट दिसतंय, पण इथं आपल्याला चंदेरी आणि तसेच त्याच्या बाजूला जो म्हैसमाळाचा सुळका तो आपल्याला इथं दिसून येतोय, म्हैसमाळ सुळका. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या खंडोबा देवस्थान मुळगाव येथील व्लॉग इथेच संपवत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.